ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. वंचित बहुजन आघाडीचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार ज्येष्ठ ओबीसी नेते श्री दिलिप खेडकर यांनी सुपा येथे तालुक्यातील प्रमुख ओबीसी, दलित, बहुजन पदाधिकारी यांची भेट घेत पारनेर नगर विधानसभा मतदारसंघामधील राजकीय सामाजिक परिस्थितीच्या बाबतीत चर्चा केली आणि लोकसभेच्या माध्यमातून ओबीसी बहुजन वंचित उपेक्षित प्रश्न सोडविण्यात येईल अशी ग्वाही दिली. यावेळी पारनेर तालुक्यातील ओबीसी बहुजन प्रतिनिधी यांनी दिलिप खेडकर यांचं स्वागत केलं. दिलिप खेडकर हे ओबीसी असल्यानं त्यांना पारनेरमधून विक्रमी मताधिक्य देऊ अशी ग्वाही सुपा येथील प्रचार बैठकीत पारनेर मतदारसंघाचे ओबीसी नेते प्रसाद खामकर यांनी सुपा येथील प्रचार बैठकीत दिली. यावेळी पारनेर तालुका खादीग्राम उद्योगचे चेअरमन ज्येष्ठ दलित नेते राजेंद्र करंदीकर, समता परिषद नगर जिल्हा अध्यक्ष सुभाष लोंढे, धनगर समाजाचे युवा नेते गजानन कुलाळ, वाघुंडे गावचे माजी सरपंच संजय रासकर, ग्रामपंचायत सदस्य अनिल गाडीलकर, रायतळे गावचे माजी सरपंच बापू साबळे, सावता परिषद जिल्हा उपाध्यक्ष रोहित मेमाणे, कुंभार महासंघाचे अनंत श्री मंदिलकर, गोपाळ समाजाचे प्रतिनिधी रमेश गव्हाणे, रुई छत्रपती गावचे ओबीसी प्रतिनिधित्व दत्तात्रय भुजबळ, शरद वाघमोडे, महेश शिंदे, किरण नगरे, नगरे तात्या आदी ओबीसी बहुजन नेते उपस्थित होते. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल त्या बातमीची आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाजोपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरीविषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाग जाहिराती न घाबरता न लाजता आपलं लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. शिवक्रांती टीव्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.